आय आय टी बॉम्बेत विजय झेंडा रोवणाऱ्या संजीवनी अकॅडमी व संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या गुणवंतांचा गौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे आजी आजोबा आई वडील या सर्वांनाच आपल्या पाल्यांच्या यशाबद्दल कौतुक असते संजीवनीच्या विविध संस्थांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांचा आणि संबंधित मिळून संजीवनी हा एक मोठा परिवार आहे जसे पालकांना त्यांच्या पाल्यांच्या यशाचे कौतुक असते तसेच संजीवनी परिवार म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटतो संजीवनी अकॅडमी कोपरगाव व संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या विद्यार्थ्यांनी आय आय टी बॉम्बेच्या आय आय टी टेक फेस्ट या तांत्रिक स्पर्धेत शालेय तसेच अभियांत्रिकी या वर्गवारींमध्ये भारतातील शाळांमधून सर्वात जास्त बक्षिसे जिंकून आशिया खंडात सर्वात मोठी स्पर्धा असणाऱ्या स्पर्धेमध्ये विजयी झेंडा फडकविला ही बाब स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची स्वप्नपूर्ती आहे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी संजीवनी परिवार नेहमीच कटिबद्ध असतो ही या यशाची पुष्टी आहे असे प्रतिपादन माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केले संजीवनी अकॅडमी व संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आय आय टी बॉम्बेमधील आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये तसेच इतर स्पर्धांमध्ये मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांच्या व त्यांच्या पालकांचा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या भव्य सोलर पार्कमध्ये गौरव सोहळा साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार स्नेहलता कोल्हे व विशेष अतिथी म्हणून शिर्डी विभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वामणे संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे प्रिन्सिपल डायरेक्टर अशोक जैन प्राचार्य सौ सुंदरी सुब्रमण्यम प्राचार्य सौ शैला डुबे आदी उपस्थित होते यावेळी विद्यार्थिनी राजविका कोल्हे हिने आय आय टीमधील तर विद्यार्थी पार्थ गांगुडे यांनी दिल्ली येथील अनुभव इंग्रजीमधून कथन करीत उपस्थितांची वाहवा मिळवली आहे यावेळी संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व संजीवनी अकॅडमी आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय उपलब्धींबाबत माहिती दिली यावेळी एकूण एकतीस गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या भाग्यवान पालकांचा यथित सत्कार करण्यात आला तसेच विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक आदित्य गायकवाड विरुपक्ष रेड्डी व अंकित लोढा यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला पेटे दुऱ्याचे बांधून आपल्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानाने आपण समोर घेऊन आलो हा त्यांच्या डोक्यावर जो फेटा आहे तो फेटा नाही तो, तो मानाचा तुरा आहे तो लहानपणापासून ते मानाचा तुऱ्याला घेऊन ते त्यांचं पुढचं भविष्य आणि आयुष्य व्यतीत करणार आहे कार्यक्रमाची सुरुवात कथक नृत्याने झाली आपल्यासाठी एक वेलकम सॉंग होत छान अतिशय दिमागदार असा हा या हॉल मध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे आणि हे स्वप्न बघितलं होतं चाळीस वर्षापूर्वी स्वर्गीय कोल्हे कोल्हेसाहेबांनी की माझ्या शेतकऱ्याचा सामान्य कामगाराचा सामान्यातल्या सामान्यातला माणूस आयुष्य सुधारलं पाहिजे आणि त्यांच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे स्वप्न घेऊन चाळीस वर्षापूर्वी त्या इन्स्टिट्यूटचं एक छोटसं रोपटं लावलं ओली साहेबांनी आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय आणि म्हणून त्याचा आम्हाला साथ एक अभिमान तर आहे साहेबांच्या या कल्पकतेविषयी पण आनंदही आहे परंतु पुढे तसं असं रोप आपण एखादं लावतो पण त्याची जोपासना ही तर त्याला फळं येतात ते जोपासले आम्ही दादा नितीन दादा त्याचबरोबर माळणे संपूर्ण आम्ही परिवार आपल्या या मुलांना आमच्या आमच्या मुलांनी जसं घडावं हे स्वप्न आमचं आहे तसं इन्स्टिट्यूटच्या आमच्या या प्रत्येक मुलांनी त्याचं नाव मोठं करावं मुलींनी त्यांचं नाव मोठं करावं हे हेच स्वप्न आमचं सुद्धा आहे आणि म्हणून निश्चित आजच्या ज्या मुली आहेत त्या या स्पर्धेच्या युगात आहेत स्पर्धा खूप मोठी आहे परंतु इथे कुठल्याही अँगलने तुम्हाला वाटलं नसेल की याच्यापेक्षा बेटर काय असू शकेल पूर्वी शाळा खेड्यापाड्यातल्या की जिथे काही सोयी नसायच्या आणि मग ज्या पालकांची थोडी आर्थिक आर्थिक परिस्थिती चांगली असेल ते म्हणायचे मला पुण्याला मुलाला ठेवायचे कोणी म्हणायचे मला एखाद्या चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवायचे की माझा मुलगा हा सर्वांगीण झाला पाहिजे संपूर्ण त्याला सगळे कला क्रीडा क्षेत्र असेल टेक्नॉलॉजी असेल सर्व क्षेत्रात पुढा पुढं ने, गेला पाहिजे सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे असं ते स्वप्न असायचं सा, आणि आज आपण हे चित्र जे बघतो आहे ही मुलं सगळी घडली अतिशय स्टेज डेअरिंग छान आहे त्यांच्यामध्ये आपलं लहानपण आठवा इथे बरेचसे पालक आहेत आपलं लहानपण आठवा आपण एवढे छोटे असताना स्टेजपर्यंत पोहोचायचो का किंवा एवढं बोलण्याचं धाडस असायचं का आता नाही तर ही मुलं अतिशय धाडसाने दे स्टेज डेअरिंग त्यांच्यामध्ये आहे स्टेजवर येतात आणि क्रिएटिव्हिटी खूप आहे इथे मुलगा घडवताना तो कला क्षेत्र असेल साहित्य क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल सर्व क्षेत्रात जिथे कुठे त्याला चमकता येईल दिलं पाहिजे बऱ्याचदा काय होतं टक्केवारी किती किती आहे परसेंटेज पडले याच्यावरून त्याच्या त्याला आपण त्याचा विचार आप करतो की किती पर्सेंटेज पडले परंतु त्याही पलीकडे जाऊन तो जर काही ना काही गोष्टीमध्ये पुढे जात असेल तर त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे मध्ये किंवा कॉसमो कॉम्पिटिशन आहेत बऱ्याचशा पालकांना वाटत असेल काय आपला मुलगा काय करतोय किंवा रोबो रेस आहे आणि अबॅकस आहे आणि नॅशनल स्पोर्ट्स मध्ये जे विनर्स आहेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन सुरुवातीला आपली एज्युकेशन सिस्टम फक्त पुस्तकी अभ्यासावर सर असायची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजला तेवढं फोकस केलं जायचं नाही पण हे आज मला खूप अभिमानास्पद वाटतंय की आपल्या शाळांमध्ये पण आपल्या मुलांमध्ये पण अशा एक्स्ट्रा करिक्युलर मध्ये पार्टिसिपेट केलं जात आहे जो आपण डान्स पाहिला भरतनाट्यम अपन पाहिलं त्याच्यानंतर त्यांनी एक व्होकल्स आणि विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सॉन्ग केलेलं आहे या गोष्टी पण तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वीसाठी खूप गरजेचे आहे कारण प्रत्येकजण काही आपण टेक्निकल जॉब करू शकत नाही बरेचसे विद्यार्थी आता याच्यामधले जे नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले तसेच कष्ट घेतले तर ते पुढे जाऊन कदाचित दे जा आपल्याला इंडियन स्पोर्ट्स टीममध्ये दिसू शकतात व्हॉलीबॉल टीम असेल बेसबॉल टीम असेल क्रिकेट टीम असेल ते तुमच्यातूनच पुढे जाणार आहेत विद्यार्थी सगळे त्याचमुळे तुम्ही असेच हार्डवर्क करत राहा असं मला तुम्हाला सांगणार आहे